नमस्ते, मी Sunita Gadivadar. मी आले होते कोल्हापूरला. माझ्या ताईचं गृहप्रवेश होतं. तिने बांधली होती बंगला. तर तिचं लग्नानंतर पहिल्यांदाच त्यांचं घर झालं. खूप सुंदर घर बंगला बांधली तिने. इतकं छान ते बघून इतकं आनंद खुशी झालं की. आणि तशीच ती तिच्या कुलदेवीला पण जागरण केली होती. तिने जागरण ठेवली होती. 2 दिवस त्यांनी वास्तुपूजा केली. पहिल्या दिवशी गृहप्रवेश, सगळं वास्तुपूजा, कुलदेवीचं आगमन केले, तिचं जागरण वगैरे ठेवली. तर त्यानंतर त्यांनी दुसऱ्या दिवशी सगळं त्यांचं जितकं पण गेस्ट होते ते सगळं पै पाहुण्यांना वगैरे बोलवलं. ते त्यांचं खूप सारा पाहुणे आहेत. कमीत कमी पहिल्या दिवशी जेवणामध्ये त्यांनी 200 ते 250 लोकांचं जेवण होतं. दुसऱ्या दिवशी कमीत कमी 800 लोकांचं जेवण ठेवली होती त्यांनी. माझे ताई म्हणजे तिच्या लग्नानंतर पहिल्यांदाच तिच्या घरी जागरणसुद्धा होती. ती बोलली होती तिच्या कुलदेवीला, माझे घर होते, घराला काहीच अडथळ वगैरे येऊ नये म्हणून ती तुला मी जागरण ठेवते वगैरे असं काहीतरी देवीला बोलली होती. तर घर झालं तर तिने स्वतः तिच्या डोक्यावर जग घेतली. जग काढताना बाहेर हे व्हिडिओ आहे. हे जगवाली बाया असतात देवीवाली, त्यांच्या घरातून बाहेर काढली. ही तिच्या घरी आणलं. आता आगमन झालं देवीचं, मस्त बघू शकतात. आणि नंतर थोडंसं एक 4 पाऊल तिची मोठी जाऊ पण घेतली. आता आधीच तिने मोठी जाऊबाई आहे तिची. तर अशा पद्धतीनं खूप सुंदर तिचं पूजा पाठ सगळं व्यवस्थित छान पार पडली. कुठलंही अडथळ न येता इतकं सुंदर झालं की खरंच तिचंही मन भरून आलं. म्हणजे इतकं छान सगळं पार.